नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आम्ही आलो होतो कोकणामध्ये रत्नागिरी, वापस लातूरला निघालो आहे. आम्ही रत्नागिरीच्या मांडवी बीचवरून वापस निघालेलो आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल मांडवी_बीच. दुपारचे एक वाजलेले आहेत, जेवण करायची वेळ झाली म्हणून आम्ही गणेश कृपा हॉटेलमध्ये संगमेश्वर या गावामध्ये आलेलो आहोत. हॉटेल गणेश कृपा संगमेश्वर येथील फेमस मोदक कुणी खाल्ले असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा.
कसं माहिती आहे का, भेट म्हणून द्यायचं आहे. नाही तर एक
जेवण केल्यानंतर आम्ही पुढल्या प्रवासाला सुरुवात केली.
करू की भाऊसाहेब म्हणे
हा सातारा आणि संगमेश्वरमधील सह्याद्रीच्या रांगा आहेत.
एक भर शाला दिली महाराजाला. चम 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 महाराज चमकायचे. मला लय भारी केलं भाऊसाहेब, तुमचं गाव कोणतं? आम्ही म्हणलं लातूर. देशमुख साहेबाच्या गावचे काय? हो हो. एवढंच झाले जागेवर पुन्हा लय कार्यक्रम करायचे.
पाणी आहे हो.
पाणी लांबवर आहे. हं.
कस काय
कस काय म्हणजे पाऊस पडला इकडं. आपण आहे पण
कसं यायचं त्या रंजना कुळेनं?
रंजना कुळे पूल आहे की इकडून. मला किसन अण्णा आहे का गेला मुंबईला काय माहित. मला आणि
कुठं आहे थांबायचं बघा.
पुढं आहे लांबवर.